चोकाक येथे एकात्म ध्यान अभियान कार्यक्रम संपन्न. हातकणंगले तालुक्यातील चोकाक येथे महाराष्ट्रातील सुमारे एक्केचाळीस हजार गावांमध्ये सुरू असलेल्या महत्त्वपूर्ण कार्यक्रमाचं आयोजन ग्रामपंचायत चोकाक व सांस्कृतिक मंत्रालय, भारत सरकार व हार्टफुलनेस यांच्या संयुक्त विद्यमानं हा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाचा आयोजक के के जी ग्रुप. नेहमीच सामाजिक कार्यात तसेच समाजोपयोगी उपक्रम राबवत असणाऱ्या के के जी ग्रुपचे सर्वत्र कौतुक होताना दिसते. कार्यक्रमाचं स्वरूप पाहता हा कार्यक्रम शारीरिक, मानसिक आणि कृषी विकासाला प्रोत्साहन देणारा तसेच शेतकऱ्यांसाठी आधुनिक कृषी तंत्रज्ञान आणि निरोगी जीवनासाठी योग आणि ध्यान खूप महत्त्वाचं असल्याचं यावेळी सांगण्यात आलं. बायोचार हे शेतीसाठी आधुनिक तंत्रज्ञान आहे. जमिनीची उत्पादकता कशी वाढते, यामुळे अधिक उत्पन्न मिळण्यास कशी मदत होते, हे अतिशय सोप्या पद्धतीनं सांगितलं. योगामुळे शारीरिक आरोग्य सुधारतं, ध्यान केल्यानं मनशांती लाभते, यामुळे शेतकऱ्यांचं जीवनमान उंचावण्यास मदत होते, असंही यावेळी सांगण्यात आलं आहे. कार्यक्रमाचं स्वागत प्रास्ताविक महेश सुतार यांनी केलंय. कार्यक्रमाचे अध्यक्ष सरपंच सुनील चोकाकर हे लाभले. तसेच हार्टफुलनेस संस्थेमधील श्री नेताजी भोसले, श्री नागेश पाटील, श्री सौ स्वाती पाटील, श्री गोविंद पाटील हे उपस्थित होते. सर्वांनी उत्कृष्ट असं मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाचे आभार स्वप्नील व्हानाळे यांनी मानलेत. या कार्यक्रमाला विविध सेवा संस्थांचे सर्व पदाधिकारी, ग्रामपंचायत सदस्य, प्रतिष्ठित नागरिक, महिला तसेच महिला बचत गट, के के जी ग्रुपचे अविनाश देशिंगे, अजित रुकडे, विनायक शेटे, प्रीतम देशिंगे, महेश सुतार, स्वप्नील व्हानाळे यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिवार न्यूजसाठी हेरले प्रतिनिधी संदीप कोले.